पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये गेल्या 25 दिवसांपासून मिसिंगची एक तक्रार दाखल आहे. या दोन निष्पाप मुलांची ही आई आहे ज्यांच्या मिसिंगची ही तक्रार दाखल आहे आणि 25 दिवस झालेत या आईचा कुठेही पत्ता नाहीये, काहीच शोध घेतला जात नाहीये असा आरोप करत आज सगळेच कुटुंबीय आणि इतर ग्रामस्थ जे आहेत ते पुण्यातल्या CP ऑफिसच्या बाहेर, पोलीस आयुक्तालय कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करताना पाहायला मिळतात. नेमकी या कुटुंबियांची मागणी काय आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर एकंदरीत काय घडलं होतं, कधीपासून या मिसिंग आहेत आणि तिथून पुढचा तपास नेमका करत आहेत पोलीस की केलाच नाहीये?
5 तारखेला प्रज्ञा हॉस्पिटलमध्ये जाते, भारती हॉस्पिटलमध्ये सांगून गेली आम्हाला. त्याच्यानंतर तिनं तिच्या मिस्टरांना फोन करून सांगितलं की मी बाबा दवाखान्यातनं येते, माझं उपचार झालेला आहे. त्याच्यानंतर तिचा फोन बंद आहे आणि त्याच्यानंतर ती गायबच आहे. गेली आज 1 तारीख आहे, जवळ 25 दिवस झाले आज ती घरी परतलेली नाही आहे.
मग या सगळ्याच्या नंतर जेव्हा पोलीस ठाण्यात तक्रार दिली, पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर पहिले 2 दिवस पोलिसांनी आमच्याबरोबर आले, आमच्याकडूनच माहिती कलेक्ट केली आणि त्याप्रमाणे तपास केला. परंतु आज तागायत पोलिसांकडून कुठलाही ठोस तपास झाला नाही असं आमच्या सगळ्यांना वाटते आणि म्हणून त्याच निषेधार्थ आम्ही सगळेजण इथे आलो आहोत.
माझ्याबरोबर प्रज्ञा मारणे यांच्या आई आहेत. खूप रडतायत. खरं तर त्यांना काय विचारायचं हाच खूप मोठा प्रश्न आहे. पण काकू काय सांगाल, आता एकंदरीत पाहिलं तर पोलिसांना काय सांगाल तुम्ही? तुमच्या पोलिसांशी काही बोलणं झालं?
पोलिसांचे बोलणं काय नाही झालं माझं, फक्त मला विचारलं कुठं गेली काय, मेलं मी साताऱ्याला होते एवढं सांगितलं मी त्यांना. बाकी घरात भांडणं नाही काय नाही, फक्त माझ्या नातांसाठी तिची आई परत घरी येऊन द्या एवढीच माझ्या अपेक्षा, बाकी काही नाही.
तुमचं शेवटचं बोलणं कधी झालं होतं त्यांच्याशी?
बोलणं नाही माझं झालं, मी सातारला होते, माझं आणि तिचं बोलणंच नाही झालं.
असं याच्या आधी कधी झालं होतं? त्यांनी कधी त्यांना त्यांना कसलं टेन्शन आहे वगैरे असं कधी काही सांगितलेलं तुम्हाला?
नाही, काय नाही, काय नाही कधी सांगितलं मला टेन्शन आहे का काय कधी.
नक्कीच आपण बघतोय की आई आहेत या प्रचंड रडतायत. या आंदोलनामध्ये आता जितके आंदोलक उभे आहेत प्रत्येकाचे डोळे पाणावलेले पाहायला मिळतात. माझ्याबरोबर खरं तर त्यांचे भाऊ सुद्धा आहेत. एकंदरीत प्रकरण पाहिलं, CCTV footages काही अवेलेबल आहेत, कुठपर्यंतचे CCTV आहेत, पोलिसांचा तपास कसा चालू आहे, तुम्ही त्यांचा फॉलोअप घेताय का?
फॉलोअप घेतोय आम्ही. CCTV म्हणला तर फक्त भारती विद्यापीठमध्ये गेली दवाखान्यामध्ये इलाज करण्यासाठी तिथलाच फक्त CCTV आहे, नाही तर रस्त्यावर प्रशासनाचा महानगरपालिकेचा कुठेही CCTV वगैरे नाही. महिलांच्या सुरक्षेची आपण गोष्टी करतो, पण चौकामध्ये तरी निदान निदान महिलांच्या सुरक्षेसाठी CCTV camera हवेत, पण कुठेही चांदणी चौकापर्यंत कुठेही CCTV available नाही. त्यामुळे कोणताही क्लू आम्हालाही भेटला नाही.
मग तुम्हाला काय वाटतंय, काय झालेलं असू शकतं, काही शक्यता वर्तवली?
आम्हाला आमच्या घरचं वातावरण बघताना, आमची बहीण आम्हाला माहिती असताना आम्ही सांगतो की आमची बहीण स्वतःहून निघून जाणाऱ्यांमधली नाही, तिच्याबरोबर नक्कीच काहीतरी गुन्हेगारी प्रवृत्तीचा घातपात वगैरे काहीतरी झालेला आहे. त्या दृष्टिकोनातून पण पोलिसांनी पुढे जाऊन तपास करावा अशी आमची पोलिसांना पण एक विनंती आहे. कारण अजूनपर्यंत त्यांच्याकडून काय आम्हाला योग्य तो तपास मिळाला नाही किंवा त्यांनी उत्तर वगैरे योग्य काही आम्हाला दिलेलं नाही.
मिस्टर आहेत त्यांचे, काय सांगाल, जेव्हा हे सगळं घडलं त्याच्यानंतर तुम्ही पोलिसात कधी गेला होतात आणि पोलिसांकडून सकारात्मक काही तुम्हाला रिस्पॉन्स मिळतो असं वाटतं?
ज्या दिवशी ती हरवली त्या दिवशी संध्याकाळी आम्ही भारती पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवलेली आणि पोलिसांनी 2-3 दिवस आमच्याबरोबर तपास घेतला. पण आता आमची एवढीच इच्छा आहे, अपेक्षा आहे की तिच्याबद्दल समजा काही गुन्हेगारी वृत्ती म्हणा काही होऊ शकतं नाही का, तर त्या पद्धतीने पोलिसांनी पुढे तपास करावा व आम्हाला माणूस आम्हाला परत मिळावं एवढीच आमची इच्छा आहे.
पोलीस तसा तपास करत नाहीयेत असं कुठेतरी वाटतं का, जेवढा करायला पाहिजे तेवढा?
25 दिवस झाले,
हा ना, 25 दिवस झाले आज 25 दिवस झाले त्या दृष्टीने तर
15 दिवस आम्हाला फोन पण नाही त्यांचा, काय माहिती विचारण्यासाठी.
त्यामुळे तपास अजून जास्त व्हावा बस एवढी आमची इच्छा आहे.
पण तुम्हाला कधी असं वाटलं होतं ते स्वतःहून जातील वगैरे, असं कधी काही घडलं होतं घरामध्ये?
नाही नाही, तसा काही घडण्यात काय प्रकारच नाही, कधी विषयच झाला नाही कधी स्वतःहून जाण्यात. आणि 13-14 वर्ष झाले लग्नाला, छोटी छोटी लहान मुलं आहेत, जाण्याचा असा प्रश्नच नाही आहे काही.
या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा प्रज्ञा मारणे या ज्या दिवशी बेपत्ता झाल्या त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसांनी त्यांच्या 5 वर्षांच्या मुलाचा वाढदिवस होता आणि त्याचा वाढदिवस असताना सुद्धा त्यांची आई कुठेतरी स्वतःहून निघून जाईल असं शक्यच नाही असं कुटुंबियांचं सुद्धा म्हणणं आहे. माझ्याबरोबर त्यांची मुलगी आहे. काय तुला वाटतं आता तुझी आई तुला बघत असेल कुठून तरी, तू आईला काही सांगू शकते का?
आई परत ये.
आठवण येते आईची आता खूप?
हो.
नक्कीच आपण बघतोय हा त्यांचाच मुलगा आहे आणि याचा वाढदिवस असताना 2 दिवस पूर्वीच त्या बेपत्ता झाल्या. त्यामुळे एखादी आई आपल्या 5 वर्षांच्या मुलाचा वाढदिवस असताना बेपत्ता स्वतःहून तर नक्कीच होऊ शकत नाही. यामध्ये एखादा घातपात असण्याची शक्यता आहे आणि पुणे पोलीस जेवढ्या ताकदीनिशी प्रयत्न करायला हवेत तसा तपास करत नाहीयेत असं सांगताना दिसत आहेत. काय सांगशील बाळा, तू काय बोलायचं तुला?
आई लवकर ये म्हणा घरी.
आई लवकर ये घरी.
मोठ्याने बोल. आई लवकर ये घरी.
आई लवकर ये घरी.
मोठ्याने बोल की बाळा.
खूप लहान मुलं आहेत, त्यांना कदाचित समजतही नसेल की त्यांच्याबरोबर नेमकं काय घडतंय. मात्र जे काही घडतंय हे प्रचंड दुर्दैवी आहे. एक महिला 25 दिवसांपासून बेपत्ता होते आणि पुणे पोलीस जे इतके सक्षम आहेत, जे कुठल्याही प्रकरणाचा अक्षरशः 24 तासांमध्ये छडा लावतात, त्या पुणे पोलिसांकडून या प्रकरणामध्ये अजूनही कुठलाही क्लू मिळालेला नाहीये, काहीच अपडेट नाहीये तपासामध्ये. हे खरंच खूप दुर्दैवी आहे. या महिलेबरोबर जर काही चुकीचं घडलं असेल, काही घातपात झाला असेल तर तातडीने या सगळ्याचा तपास होणं आणि ही महिला शोधणं प्रचंड गरजेचं आहे. त्यामुळेच आज हे सगळे कुटुंबीय जे आहेत, ग्रामस्थ जे आहेत ते पुणे पोलीस आयुक्तालयाबाहेर आंदोलन करताना पाहायला मिळतात. या आंदोलनाच्या नंतर तरी पोलिसांकडून अगदी ताकदीनिशी तपास होणार का आणि प्रज्ञा मारणे या सुखरूप घरी परत येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.